माँ साहेब कॅब संस्थेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालय इथं अवैध प्रवासी वाहतुकीवर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं.
माँ साहेब कॅब संस्था सोलापूर विभागाच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालय इथं अवैध खाजगी प्रवासी वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आलं. संस्थेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांना निवेदनाद्वारे परवानाधारक मालकांनी आपल्या व्यथा मांडल्या. आम्ही RTOच्या नियमांचं पालन करत सर्व टॅक्स भरून प्रवासी वाहतूक करतो, परंतु सोलापूर जिल्ह्यात खाजगी वाहनं बेकायदेशीरपणे प्रवासी वाहतूक करतात. ते नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत. RTO कार्यालय तसंच ट्रॅफिक कार्यालयाकडून अशा वाहनांकडे कानाडोळा केला जातो. त्यांना या गोष्टी माहिती आहेत, परंतु कारवाई कुणीच करत नाही. ही बाब यावेळी संस्थेनं अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिली. याला आळा बसून अशा बेकायदेशीर खाजगी वाहनांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय, शहर पोलीस आयुक्त यांनाही निवेदन देण्यात आलं. अवैध खाजगी प्रवासी वाहतुकीवर कारवाई न केल्यास परिवहन कार्यालय इथं बेमुदत आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.